भारतीय संविधान घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर babasahebambedkar यांचा अडुसष्टावा महापर्व दिवस आहे. आम्ही महाराष्ट्र राज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज विकास संघातर्फे मी सरचिटणीस भूषण दळवे, अध्यक्ष योगेश वागदेजी, राऊत साहेब आणि सर्व आमच्या दलित मित्र संघटनाचे पदाधिकारी आणि समाज पुरस्कार्थी इथे आहेत.
किया है कि हमारा के साथ आर्थिक समानता के लड़ाई वो मैं मैं इस विषय पे ध्यान देना चाहिए.
आम्ही हे सांगू इच्छितो की भारतीय संविधान घटना जी डॉक्टर babasahebambedkar यांनी अ, जे लिहून ठेवली आहे त्या घटनेचा मान पूर्ण देशात का जगात होत आहे, तसा म- देशात झाला पाहिजे.
करना है उसका सबसे पहले तो सबसे पहले तो हम सबको एक संगठित करना चाहिए. जो हमारे लोगों में अलग अलग उन सभी भाइयों ने ये सोचना चाहिए कि हम हमारा अस्तित्व कब जा रहा है और हमारा अस्तित्व बचाने के लिए हमें एक होके संगठित होना है.
आणि आजच्या दिवशी आम्ही हे हे करतो. आपणास माहिती असेल की दीक्षाभूमीला परदेशाचा दर्जा देण्यासाठी आम्ही संघर्ष केला होता, दीक्षाभूमीला परदेशाचा दर्जा भेटून दिला. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज अ, अ, दीक्षाभूमी डाक तिकीट आणि भगवान गौतम बुद्ध डाक तिकीट काढली होती.
हम तो है मगर संगठित नहीं हो पाए. संगठित नहीं होने की वजह से हमारा जो संघर्ष है वो अधूरा.
आम्ही आज सांगू इच्छितो की जे काही या भारतीय संविधान घटनेप्रमाणे जो अधिकार आहे तो मिळाला पाहिजे. कालच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अ, जे देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी सांगितलं की मी भारतीय संविधान घटनेप्रमाणे प्रत्येकाला अधिकार जो आहे त्यांना मिळाला पाहिजे. आमच्या मागण्या गेल्या नऊ वर्षापासून प्रलंबित आहे महाराष्ट्र सरकारकडे. शिवशाहीची मागणी, बसची मागणी असो, मानधनाची मागणी असो किंवा स- आरोग्याची मागणी असो, त्या मागण्या प्रलंबित आहे. आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो महापौरांनी त्यांनी त्या मागण्या आमच्या मंजूर कराव्या आणि भारतीय संविधान घटनेला कोणी त्याचा पायमल्ली करण्याचा प्रयत्न, कोणी दिशाभूल करण्याचा प्रयत्न केली, आमची संघटना त्यासाठी आंदोलन करेल.
विदर्भ ऑटो चालक युनियन विदर्भ प्रदेश नागपूर शहर अध्यक्ष बाळा मेश्राम. आम्ही आज इथे संपूर्ण संघटना आमची युनियन जे आहे बाबासाहेबांना अभिवादन अभिवादन करायला सात डिसेंबर जो आज आमच्यासाठी संपूर्ण भारतासाठी या संपूर्ण विश्वासाठी काळा दिवस मानला जातो, या दिवसाला आज आम्ही बाबासाहेबांना इथे अभिवादन करायला आलेलो आहोत. तरी आणि बाबासाहेबांनी जे देह झिजवला माणसासाठी, माणसाला माणूस पण दिलं, बाबासाहेबांनी एक मायेची माया, आईची छाया ही सर्व बाबासाहेबांनी आम्हाला दिली आणि त्या सर्व गोष्टीला प्रेरित होऊन आम्ही आज बाबासाहेबांना वंदन करायसाठी संविधान चौकामध्ये आलेलो आहोत.